चला तर आज बनवूया गुढीपाडवा स्पेशल घरच्या घरी अस्सल चवीचं श्रीखंड. अगदी बाजारात मिळतं तर तशाच पद्धतीचं, त्याच चवीचं. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलंय. तर हे म्हशीचं दूध आपल्याला फुल गॅसवर उकळून घ्यायचंय. तर पहिल्यांदा काय करायचं, फुल गॅस ठेवायचा आणि खळखळून अशी एक उकळी काढून घ्यायची आणि दुधाला चांगली अशी उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर एक दहा ते बारा मिनिटं हे दूध आपल्याला चांगलं असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध थोडंसं आटलं जाईल आणि दुधाला चांगला असा दाटसरपणा येईल. तर इकडे बघू शकता एक दहा ते बारा मिनिटं झालेत आणि दूध थोडंसं आटलं गेलंय, थोडंसं दाटसर झालंय. तर इकडे आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दूध कोमट झालंय तर आता आपण दही लावायला सुरुवात करूया. तर इकडे मी दही काचेच्या भांड्यामध्ये लावणार आहे. तर त्या काचेच्या भांड्यामध्ये मी एक चमचा घट्ट असं दही घेतलंय. तर हे दही आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचंय. भांड्याच्या सगळ्या बाजूला हे दही आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. आता याच्यामध्ये कोमट झालेलं दूध आपल्याला घालायचंय. तर जास्त कडकसुद्धा नसावं किंवा अगदी थंडसुद्धा नसावं. तर कोमटसर असं हे दूध आपल्याला आता याच्यामध्ये घालून घ्यायचंय. चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून जे याच्यामध्ये आपण दही घातलंय तर ते दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल आणि छान असं दही लागेल. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर किंवा एक दहा ते बारा तास हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचंय. तर इकडे एक दहा ते बारा तास झालेत आणि दही बघू शकता एकदम मस्त असं आपलं दही लागलंय, अजिबात त्याला पाणी सुटलेलं नाही आणि एकदम दाटसर असं हे दही तयार झालं. तर तुम्ही बघू शकत असाल मस्त असं याची वडी तयार झाली. तर आता या दह्यापासून आपल्याला चक्का तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे मी एक मोठं भांडं घेतलंय, त्याच्यावर एक गाळण ठेवायची किंवा चाळण ठेवायची आणि त्याच्यावर आपल्याला सुती कपडा ठेवायचा आहे, जेणेकरून याच्यातलं सगळं पाणी व्यवस्थित असं निघेल. तर आता या सुती कपड्यावर तयार करून घेतलेलं सगळं दही आपल्याला घालायचं आहे. आता या दह्यापासून जेव्हा आपल्याला चक्का तयार करायचा असतो तर दह्यातलं पाणी निघण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यायला लागतो, जेणेकरून याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि एकदम दाटसर असा आपल्याला चक्का मिळेल. तर आता आपण काय करूया, याची पोटली तयार करून घेऊया पहिल्यांदा आणि याच्यातलं जेवढं शक्य होईल तेवढं पाणी आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. तर इकडे याचे मी अशा पद्धतीने पोटली तयार करून घेतली आणि तुम्ही खाली भांड्यामध्ये बघू शकत असाल तर याच्यातलं पाणी निघायला सुरुवात झाली आता. तर आपण याला थोडंसं पिळून घेऊया, एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं याला पिळून घेऊया आणि त्याच्यातलं जेवढं शक्य असेल तेवढं पाणी आपण काढून टाकूया.
आणि आता याचा आपल्याला चक्का तयार करून घ्यायचा आहे. तर एक सहा ते सात तास आपल्याला याला एखाद्या जाड भांड्याखाली किंवा याच्यावर एखादं जाडसर असं वजन ठेवायचं आणि त्याच्याखाली हा चक्का आपल्याला एक सात ते आठ तासासाठी ठेवून द्यायचा आहे. जर तुम्ही रात्रभर ठेवणार असाल तर तुम्हाला हे फ्रीजमध्ये ठेवायला लागेल, पण मी एक चार ते पाच तास ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी हे बाहेर किचनवरच ठेवणार आहे. तर आता इकडे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलं आहे आणि ते त्याच्याखाली मी चक्का ठेवला आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे दह्यातलं आहे तर ते सगळं पाणी निघून जाईल. तर इकडे बघू शकत असाल एक चार ते पाच तास झालेत आणि बऱ्यापैकी याच्यातलं पाणी निघून गेलं आहे आणि चांगला दाटसर असा चक्का आपल्याला तयार तयार झाला. या चक्क्यापासून आपल्याला श्रीखंड तयार करून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये आपल्याला हा चक्का काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकत असाल एकदम दाटसर असा हा चक्का तयार झाला. तर आता आता हा चक्का आपल्याला छान असा फेटून घ्यायचा आहे. तर इकडे मी ह्या विस्कच्या मदतीने फेटून घेणार आहे. एक दहा ते बारा मिनटं ह्या चक्का आपल्याला चांगला असा फेटून घ्यायचा आहे, म्हणजे तो चांगला असा क्रीमी होईल आणि चांगला असा फ्लफी होईल. तर इकडे मी तेवढा वेळ न देता माझ्याकडे हँड ब्लेंडर होता, तर हँड ब्लेंडरने मी हे चांगलं असं फेटून घेणार आहे. एक चार ते पाच मिनटं वेळ लागतो आणि हा मस्त असा चक्का फ्लफी होतो, चांगला असा क्रीमी बनतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा जर इलेक्ट्रिक ब्लेंडर असेल तर तुम्ही त्याचाच वापर करा. तर बघू शकता एक चार ते पाच मिनिटांमध्ये छान असा हा आपला चक्का फेटून झाला, एकदम क्रीमी असा हा चक्का तयार झाला. आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायचं आहे. तर तुम्हाला किती गोड हवं तर त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर घाला. तर इकडे मी एक सात ते आठ चमचे एवढी पिठी साखर याच्यामध्ये घातली. तुम्हाला कितपत गोड हवं तर त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर कमी जास्त करू शकता. तर याच्यामध्ये पिठी साखर घातल्यानंतर हा पहिल्यांदा आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ब्लेंडरनी एक दोन ते तीन मिनटं परत एकदा ब्लेंड करून घ्यायचे, जेणेकरून पिठी साखर आणि जो चक्का आहे तो चांगला असा एकजीव होईल. तर इकडे आपलं एकदम मस्त असं श्रीखंड तयार झालं. सगळ्यात शेवटी आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवर ॲड करायचं आहे. तर इकडे आपण वेलची फ्लेवर श्रीखंड तयार करतो, तर त्याच्यामुळे इकडे मी अर्धा चमचा वेल वेलची पावडर याच्यामध्ये घालणार आहे. हवं असेल तर तुम्ही जायफळ पावडर घातली तरीसुद्धा चालेल, किंवा अजून तुम्हाला याच्यामध्ये आम्रखंड तयार करायचं असेल तर आंब्याचा जो गर असतो तर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, किंवा केशर पिस्ता करायचा असेल तर दु गरम दुधामध्ये केशर काड्या भिजत ठेवायच्या दोन ते तीन तास आणि ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. पिस्त्याचे काप घालू शकता, किंवा ड्रायफ्रूट्स श्रीखंड तयार करायचं असेल तर काजू बदाम पिस्त्याचे काप तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता.
तर हे एकदम बेसिक लेवलचं वेलची फ्लेवरचं आपलं श्री श्रीखंड एकदम मस्त असं जसं बाजारामध्ये मिळतं तर तशा पद्धतीचं तयार झालं. जर तुम्हाला अगदी कुठला पण अगदी तुम्हाला केशर पिस्ता किंवा आम्रखंड तयार करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यापासून तयार करू शकता. तर इकडे आपलं हे वेलची फ्लेवरचं श्रीखंड तयार झालं. खायच्या आधी एक तीन ते चार तास तुम्ही हे चांगलं असं फ्रीजमध्ये थंड करून घ्या आणि पुरी किंवा चपातीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की तुम्ही या गुढीपाडव्याला या पद्धतीने श्रीखंड तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करून सांगा की आपलं हे श्रीखंड कसं तयार झालं.